अर्शदीप सिंग ठोकणार शतक अशी कामगिरी करणारा ठरणार पहिलाच भारतीय खेळाडू. तर अर्शदीप सिंगने मागील सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली, उत्कृष्ट कामगिरी त्यांनी केली. अर्शदीप सिंगने पहिल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये दोन विकेट्स घेतल्या. त्याने ओपनर फिलिप सॉल्टला लवकर बाद केले, नंतर बेन डकेट यालाही त्याने बाद केले आणि पहिल्या टी ट्वेंटीमध्ये अर्शदीप सिंगने ही इतिहासात नोंद केली आहे. त्याने भारतीय क्रिकेटच्या इतिहासात भारताकडून टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेण्याचा मान पटकावला आहे. त्यांनी आतापर्यंत भारताकडून एक सत्त्याण्णव विकेट्स घेतलेले आहेत आणि टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारताकडून सर्वाधिक विकेट घेण्याचा मान त्याने पटकावलेला आहे. त्यांनी युजवेंद्र चहलचा हा रेकॉर्ड त्याने मोडलेला आहे. युजवेंद्र चहलच्या नावावरती शहाण्णव विकेट्स होत्या, तर पहिल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये दोन विकेट्स घेऊन त्यांनी सत्त्याण्णव विकेट्स आपल्या नावावरती केलेले आहेत. दोन हजार बावीसमध्ये अर्शदीप सिंगने पदार्पण केले होते, तेव्हापासून तो इंडियासाठी चांगली कामगिरी करत आहे. तर अर्शदीप सिंग या सिरीजमध्ये ठोकणार शतक, तो शंभर टी ट्वेंटी विकेट घेण्याचा मान पटकावेल. आता त्याच्या सत्त्याण्णव विकेट्स आहेत, अजून चार सामने शिल्लक आहेत. आता चार सामन्यामध्ये त्याला फक्त तीन विकेटची गरज आहे त्याला हंड्रेड करण्यासाठी, शतक ठोकण्यासाठी. तर अशी कामगिरी करणारा अर्शदीप सिंग हा पहिलाच गोलंदाज होणार आहे भारताकडून. भारताच्या इतिहासात तो पहिलाच खेळाडू होणार आहे जो टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारताकडून शंभर विकेट घेण्याचा मान पटकावेल. युजवेंद्र चहल त्याच्या नावावरती शहाण्णव विकेट्स आहेत, परंतु युजवेंद्र चहलची आता भारतीय टीममध्ये कमबॅक होणे मुश्किल दिसत आहे. जसप्रीत बुमराह आणि हार्दिक पंड्या यांच्या नावावरती देखील एकोणनव्वद एकोणनव्वद विकेट्स आहेत. भुवनेश्वर कुमारच्या नावावरती नव्वद विकेट्स आहेत, परंतु भुवनेश्वर कुमारही आता कमबॅक होणे त्याचे शक्य नाही. तर अर्शदीप सिंगच्या पाठोपाठ आता हार्दिक पंड्या आणि जसप्रीत बुमराह यांच्या नावावरती एकोणनव्वद एकोणनव्वद विकेट्स आहेत. तर जसप्रीत बुमराह या सिरीजसाठी खेळणार नाही, तर अर्शदीप सिंग तक ठोकू शकतो, शंभर विकेट्स घेण्याचा मान तो पटकावू शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, अर्शदीप सिंग या सिरीजमध्ये शंभर विकेट्स घेईल का? शंभरचा तो शतक पूर्ण करेल का? शतक ठोकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.